दिली, तू लढू शकतोस, त्याला हिंमत दिली आणि स्वराज्य स्थापन केले की नाही? केले की नाही? केलं. बघा, सांगायचा मुद्दा हा की एकंदरीत संत गाडगे बाबांनी हे समाज प्रबोधन केलं की नाही? हे समता पेरली की नाही? हेच न्याय समाजात पेरले की नाही? स्वातंत्र्य समाजात पेरले की नाही? काम केले की नाही? म्हणजे सांगायचा उद्देश हा की एकंदरीत रमाईने, जिजाऊने, संत गाडगेबाबांनी, संत रोहिदासांनी बहुजन विचारधारा चांगली केली होती, म्हणून तर मी त्यांची जयंती आम्ही पुण्यजयंती साजरा करत असतो. बघा, बहुजन विचारधारेचा जो माणूस असतो ना खरा, हा कार्यकारण भावावर जागरूकतेने नजर ठेवत असतो. हे एकदा समजावून घ्या. मी बहुजन आहे, मी बहुजन आहे, मी बहुजन आहे जो म्हणतो ना, बहुजन हा जो शब्द विविध जाती धर्माला लागू असला तरी बहुजनांची व्याख्या काय करतात बाबासाहेब, एकदा समजावून घ्या. बहुजन हा कार्यकारण भावावर जागरूकतेने नजर ठेवतो तो बहुजन असतो. आपलं काम असं होतं का? वेगवेगळ्या जाती एकत्र आल्या म्हणजे बहुजन नाही. तो कार्यकारण भावावर भर देतो का? कुठलीही गोष्ट घडत असताना समाजामध्ये त्या कार्यकारण भावाचा तो शोध घेतो का? तो जागरूक आहे का? याला फार महत्व आहे. कारण बाबासाहेबाला विभूती पूजा मान्य नव्हती, अंधभक्त नको होते बाबासाहेबांना. बुद्धाला देखील तशाच पद्धतीचं हवं होतं. आणि म्हणून सांगत असताना बहुजनांचं किंवा या बहुजन विचारधारेचं उद्दिष्ट काय, तर एकच उद्दिष्ट आहे की विषमता नष्ट करणे आणि समता प्रस्थापित करणे. मग बुद्धापासून छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत हे ध्येय त्यांनी अंगीकारलेले आहे. बघा, बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला हे सांगत असताना चार आर्य सत्य दिलेले हे उद्दिष्ट सफल करण्यासाठी. काय ते बघा, there is a suppression. प्रज्ञा लागते बुद्धाच्या भाषेमध्ये, सम्यक संकल्प आणि सम्यक दृष्टी लागते माणसाची त्यासाठी, त्याच्याशिवाय हे घडत नसतं. बाबासाहेब आंबेडकर तेव्हा या आर्य सत्याचा आपल्या भाषेमध्ये समाजाला आशय लागू करताना म्हणतात की या जगामध्ये दुःख तर आहेच, राहणार आहे, परंतु याही पेक्षा पुढे जाऊन बाबासाहेब म्हणतात की there is a suppression, oppression आणि एक्सप्लॉयटेशन आहे. म्हणजे इथं काय आहे, समाजात दडपशाही आहे, अत्याचार आहे, शोषण आहे, आणि हे सत्य आहे म्हणतात बाबासाहेब. आणि पुढे काय म्हणतात पहा, there is a end to this suppression, oppression आणि एक्सप्लॉयटेशन असे म्हणतात. काय म्हणतात? There is a end to this, म्हणजे दडपशाही, अत्याचार आणि शोषण याचा अंत आहे असं म्हणतात बाबासाहेब. याचा काय आहे? अंत आहे. आणि पुढे काय म्हणतात, there are ways and means to end the suppression, oppression आणि एक्सप्लॉयटेशन असं म्हणतात. म्हणजे काय, हे दडपशाही, अत्याचार आणि शोषण संपवण्याचा मार्ग आहे.
आणि मग the suppression, oppression, exploitation can be annihilated असं म्हणतात बाबासाहेब. चौथा अनहिलायटेड म्हणजे आम्ही या शोषणाचा, अत्याचारा, दडपशाहीचं उच्चाटन करू शकतो, can be करू शकतो असं म्हणतात. म्हणजे बुद्धाचे दुःख मुक्तीचा जो सिद्धांत आहे, बाबासाहेबांनी आधुनिक काळात असलेल्या बहुजनांच्यावर शोषण होत असलेल्या, दडपशाही होत असलेल्या, अत्याचार होत असलेल्या त्या सिद्धांताचा बाबासाहेब इथं वास्तव जीवनात जे घडत आहे त्या गोष्टीला कसा सिद्धांत लागू करतात. आणि म्हणून बाबासाहेब पुढे काय म्हणतात पहा, बहुजन चळवळीचा समग्रतेने वंचित बहुजन आघाडी, बहुजन शब्द आहे ना, आपण किती लालित्यने हे शब्द वापरतो. जेव्हा बहुजन चळवळीचा समग्रतेने जेव्हा आपण विचार करतो, समग्रतेने सामाजिक, आर्थिक, धार्मिक, राजकीय सगळ्या गोष्टींना विचार करताना, मार्ग दाखवताना, बहुजनांना चळवळीला वेग देताना या सारी आर्य सत्याचा दीपस्तंभासारखा आपण उपयोग करायला हवा असं बाबासाहेब म्हणतात. बघा, वंचित बहुजन आघाडीची परिभाषा नवी मांडत असताना बाबासाहेबांच्या या संकल्पनेचा आपल्याला समाजामध्ये उपयोग करावा लागेल, नवीन परिभाषा समजावून सांगायला लागेल, तरच वंचित बहुजन आघाडीला निश्चितपणाने साहेब यश मिळणार आहे. बाबासाहेबांच्या या सिद्धांताचा, चारी सिद्धांताचा समाजात प्रत्यक्ष उपयोग करता आला पाहिजे, हे लक्षात घ्या. आपण इथं कमी पडतोय आणि म्हणून काय होतोय, आपला बुद्धिभ्रंश होतोय. आणि बुद्धिभ्रंश झालेली माणसे कमकुवत मनाची असतात आणि कमकुवत झालेली माणसं ही गुलामी स्वीकारलेली असतात आणि गुलाम झालेली माणसं.